नमस्कार, मी सुमित आणि आपण बघताय Media World News Network Pune. Shreyas Education Foundation आणि Media World News Network प्रस्तुत बिझनेस कट्ट्यावर आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. व्यावसायिकांना आपण या कट्ट्यावर बोलत असतो. आज आपल्यासोबत या कट्ट्यावर त्यांच्या जीवनाचा जीवनपट आणि संपूर्ण माहिती देण्यासाठी श्री युवा उद्योजक मिलिंद सावंत आहेत. त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया की कशा पद्धतीने त्यांनी या बियाण्यांच्या क्षेत्रामध्ये ते कशा पद्धतीने काम केलं. मिलिंद सर, तुमचं मी या कट्ट्यावर सहर्ष स्वागत करतो आणि पहिला प्रश्न तुम्हाला हाच विचारतो की या बियाण्यांच्या क्षेत्राकडे तुम्ही कसं वळलात किंवा तुमचं एकंदरीत बालपण कसं गेलं, काय सांगा?
धन्यवाद. नमस्कार, मी मिलिंद वाल्मिक सावंत, मुक्काम सावंतवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. या ठिकाणी आमचं घर आहे. त्याच ठिकाणी आमची बीज बँक आहे आणि या बीज बँकेचं उभारणीमध्ये आमच्या संपूर्ण कुटुंबाचं भरपूर असं कष्ट आहे. त्यामध्ये मुख्यत्वे आमची आईचा हा छंद होता देशी देशी बियाणं सांभाळणे आणि ती आई आज जवळजवळ 65-70 वर्षाची असताना पण ती चांगल्या प्रकारे त्याच्यावरती काम करत आहे. त्यासाठी मी, आमचा भाऊ, आमची मिसेस, भावाची मिसेस आणि आमची मुलं, आज 8-9 सदस्य आम्ही आमच्या कुटुंबामध्ये असून सर्वजण एकत्र मिळून हे सगळं कष्ट करण्याचं काम चालू असतं. आई शेतामध्ये बियाणं तयार करण्याचं काम करते. घरी ज्या महिला आहेत आमच्या त्या त्याच्यामध्ये पॅकेजिंग, निवडणं आणि येणाऱ्या लोकांना माहिती देऊन ते त्यांना पोचवणं किंवा पोस्टाने कुरिअरने पाठवण्याचं काम करत असतात. आणि आम्ही बाहेर ज्यावेळेस प्रचार प्रसाराची संधी जिथं जिथं मिळेल, शेतकऱ्यांना मार्गदर्शन, प्रदर्शनाला उपस्थित राहणे, ह्या म्हणजे प्रचार प्रसाराच्या कामामध्ये आम्ही दोघे जण भाऊ भाऊ काम करत असतो. असं एकत्र कुटुंब मिळून आम्ही हे काम उभं केलेलं आहे. 2015 साली पद्मश्री डॉक्टर सुभाष पाळेकर सरांची जी नैसर्गिक शेती पद्धती आहे, त्या शेती पद्धती शिकण्यासाठी एका प्रशिक्षणामध्ये मी सहभाग घेतला आणि त्या ठिकाणी एक लाख मोलाचा संदेश मला मिळाला की गावरानी बियाणे राखा आणि भावी गुलामी रोखा. तर या संदेशाचा प्रमाणे काम घरात चालू होतं, परंतु ते त्याचं एक मोठ्या स्वरूप देण्याचा तिथं निश्चय झाला, एक संकल्प झाला आणि त्याविषयीचं काम चालू झालं. प्रशिक्षणानंतर ना आम्ही घरी आल्यानंतर ना आईशी चर्चा केली की तुझं जे काम चालू आहे ते आपण पुढं वाढवायचं आणि ते कसं वाढवायचं यासाठी एकत्र कुटुंब असल्यानं आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला आणि 35-40 प्रकाराचं असणार घरातलं उपलब्ध बियाणं आपण वाढवायचं ठरवलं. हे वाढवत असताना महाराष्ट्रभर इतरत्र ठिकाणी फिरून जे खरोखर गावरानी बियांचे संवर्धन करणारे शेतकरी आहेत, जतन करणारे शेतकरी आहेत, त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याकडून ज्या ज्या प्रकारचं बियाणं आपल्याकडे नाही ते प्रकारचं त्यांच्याकडून खात्रीशीर बियाणं उपलब्ध करून घेऊन ते आपल्या शेतावर आणून वाढवलं. आणि असं करत करत भरपूर ठिकाणी व्हिजिट केल्या आणि भरपूर बियाणं आपण कलेक्ट करून ते शेतावर वाढवायला चालू केलं. गेल्या 10 वर्षामध्ये हा 10-11 वर्षापासून सुरू झालेला उपक्रम आज 30-35 प्रकारचं बियाणापासून 160 पेक्षाही जास्त प्रकारचं देशी बियाणं आपण आपल्या देशी बियांच्या बीज बँकेमध्ये जतन केलं, संवर्धन केलं आणि वाढवलं. हे वाढवत असताना आपण देशी बीज बँकेच्या माध्यमातून बारामतीमध्ये हे काम चालू आहे, परंतु बारामतीतच न राहता बारामती पासून राज्यभर आणि राज्याच्या बाहेर म्हणजे संपूर्ण देशभरही आपण हे बियाणं पाठवण्याचं, पोहोचवण्याचं काम केलंय कुरिअर आणि पोस्टच्या माध्यमातून. त्याचबरोबर काही ठराविक गोष्टी सांगायच्या झाल्या तर आपण देशाबाहेरही एक 4-5 वेळा आपण बियाणं पाठवले. फक्त ते आपलं स्वतःच्या नावाने नाही देता आलं, कोणीतरी त्याला लायसन वगैरे असणाऱ्या लोकांच्या माध्यमातून आपण आज देशाच्या बाहेरही बियाणं पोहोचवण्याचं काम केलं.
सर, याची संकल्पना जसं तुम्ही बोललात की आईच्या प्रेरणेतून घरातूनच ते तुम्हाला वारसा एक प्रकारे मिळाला होता, परंतु आपण बियाण्यांची बँक उघडावी अशी नेमकी तुम्हाला संकल्पना कशी सुचली आणि आता त्या बँकेमध्ये कोणकोणते बियाणे आपण त्या ठिकाणी ठेवतोय, काय सांगाल त्याविषयी?
देशी बियाणे बँक ही संकल्पना तशी फार जुनी, म्हणजे पुरातन काळापासून जे काही शेतीमधून समृद्धी भारत देशाला, ही खरं तर शेतकऱ्यांच्या घरातला हा एक समृद्ध भाग होता. बियाणं जतन करणं, वाढवणं, ते पुढल्या वर्षी आपण वापरणं किंवा आपल्या संबंधित शेतकऱ्यांना, नातेवाईकांना देणं, हा एक कौटुंबिक किंवा एक कॉमन विषय होता. परंतु ते हरित क्रांतीच्या ज्या परिणामानंतर ते सगळं मोडकळीस आलं किंवा आज त्याचं नामनिशाण राहिलेलं नाही किंवा ते नामशेष झालेलं आहे. अशा प्रकारचं बियाणं जर वाढवायचं म्हणलं तर त्या कुठेतरी एका ठिकाणी साठा केला पाहिजे आणि ती साठ्याला आपण जसं पैसे कुठेतरी साठवून ठेवतो आणि ते वाढत जातं किंवा वाढवतो, त्यातूनच एक संकल्पना डोक्यात आली की हे जसं पैशाची बँक असते तशी आपली ही बियांची बँक केलीच पाहिजे आणि ते आपण त्या पद्धतीने काम चालू केलं. आणि त्या बीज बँकेमध्ये आपण आज 160 पेक्षा जास्त प्रकारचं बियाणं ठेवलंय, तर त्यामध्ये पालेभाज्याचे जवळजवळ 22 प्रकार आहेत, फळभाज्यांचे 25 प्रकार, वेलवर्गीयचे 33-34 प्रकार आहेत, त्याबरोबर कंदमुळे 10-12 प्रकार, तेलवान म्हणजे ज्याच्यापासून तेल निघतं असे तेल बियांचं जवळजवळ 12-13 प्रकार आहेत, फुलांचं 7-8 प्रकार आहेत, परत धान्याचे जवळजवळ 15 प्रकार, कडधान्याचे 25-30 प्रकार, मिलेटचे 7-8 प्रकार आणि काही देशी वृक्ष, जेणेकरून देशी झाडं किंवा वृक्ष जगले पाहिजेत, वाढले पाहिजेत, यातून पण आपण पर्यावरण संवर्धनाचं काम करतो. ते म्हणजे देशी बियांच्या वृक्षांच्या पण बिया आपण जतन करतो. तर अशा प्रकारे 160 प्रकारचं देशी बियाणं आपण जतन करतोय.
सर, आज आपण बघतोय की शेती आणि शेतकरी हा कुठतरी आता त्या व्यवसायापासून दुरावतोय, की कुठतरी मागं चाललेली आहे. काय सांगाल अशा शेतकऱ्यांना की त्यांनी नवीन संधी कशा प्रकारच्या या शेती व्यवसायामध्ये आहेत आणि त्यांनी देखील जे आधुनिक शेती आहे त्याच्याबरोबरच कशा पद्धतीनं त्यांचं आर्थिक सबलीकरण व्हावं?
आज शेती म्हणलं तर प्रत्येक जण त्या बाजूने नाक मुरडतोय किंवा त्या दिशेला जायचं म्हणलं तर तयारी कुठल्याच तरुणाची नाही. परंतु आज देशामध्ये एक शेतीच ही वाचू शकते हे कोरोनात लक्षात आलेलं आहे आणि त्यातून एक वेगळी संधी म्हणलं तर पद्मश्री डॉक्टर सुभाष पाळेकर सरांचं मार्गदर्शन घेऊन नैसर्गिक शेती, विषमुक्त अन्न, विषमुक्त भाजीपाला, फळं, धान्य, कडधान्य आज या गोष्टीसाठी परदेशातच नाही तर भारतामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये संधी आहे. जे देशी किंवा गावरान आणि विषमुक्त हा जर कन्सेप्ट धरून आपण आज शेतीमध्ये उतरलो तर खरोखर भविष्यामध्ये मोठी संधी आहे, जेणेकरून आपला शेतमाल आज आपण कवडी मोलाने मार्केटमध्ये विकत असतोय तर याला नक्कीच भविष्यामध्ये सोन्याचा बाजार येणार आहे. भविष्यात नाही तर आजही आम्ही बारामतीमध्ये आमच्या शेतकऱ्यांचा ग्रुप बनवून बारामती नॅचरल SPK शेतकरी ग्रुप जो पद्मश्री डॉक्टर सुभाष पाळेकर सरांच्या मार्गदर्शनाखाली काम चालू करतोय. तर गेले 6 वर्षापासून आम्ही विषमुक्त भाजीपाला, देशी भाजीपाला, धान्य, कडधान्य, फळं हे बारामतीमध्ये चांगल्या दराने, जेणेकरून 100 ते 120 रुपये किलो दर लोकल मार्केटला आमचे ग्राहक थेट शेतकरी ते ग्राहक अशी विक्री व्यवस्था आहे. हे जर लिलावाला विक्रीला गेलं तर 10, 15, 20 रुपयेपेक्षा ज्याला बाजार भाव मिळत नाही ते आज 100 ते 120 रुपये किलो आपण सर्व प्रकारचा भाजीपाला विकतोय. ही संधी विचारात घेऊन पौष्टिक अन्नधान्य, विषमुक्त अन्नधान्य आणि आरोग्य ह्या गोष्टीचा विचार करून जर शेतीमध्ये उतरलं तर भविष्यामध्ये शेतीसारखा व्यवसाय नाही, जे इतिहासापासून आजपर्यंत आज आणि पुढे पण शेतीशिवाय पर्याय नसणार आहे. आज नोकरीचा विचार केला तर आज कंपन्या अचानक धडाधड बंद होत्यात, चांगल्या चांगल्या लाखा लाखाच्या नोकऱ्या ऑन the spot जातात, त्यानंतर नैराश्य आणि आत्महत्येशिवाय पर्याय राहत नाही. तर नक्कीच जर स्वतःची शेती असेल आणि त्यामध्ये पुरेपूर अभ्यास करून नैसर्गिक शेती पद्धतीने पद्मश्री डॉक्टर सुभाष पाळेकर सरांची SPK शेती पद्धतीने जर काम केलं तर नक्कीच सर्व निविष्ठा स्वतः तयार करायच्या आहेत. लागणारी खतं, औषधं, बियाणं स्वतःच असणार आहे, विक्री व्यवस्था स्वतःची असणार आहे, जेणेकरून 100% स्वावलंबी मध्यस्थ मुक्त विक्री व्यवस्था जर उभी केली तर याच्यामध्ये ना खत औषधाचा खर्च, ना बियाण्याचा खर्च, ना विक्रीचा खर्च. आणि आज 10-11 वर्षापासून या क्षेत्रात काम करत असताना एक लक्षात आलंय की सुरुवातीला संघर्ष कुठल्याही गोष्टीमध्ये असतो. एकदा 2-4 वर्ष गेल्यानंतर ना आज देशभरातून आमच्या घरी येऊन लोक सर्व प्रकारचा शेतातला विषमुक्त शेतीमाल घेऊन जातात, बियाणं घेऊन जातात. त्याचबरोबर प्रोसेसचा माल जसं की ऊसापासून बनवलेला विषमुक्त गुळ किंवा आमच्या शेतात असणाऱ्या फळांपासून बनवलेले वेगवेगळे प्रोडक्ट जसे की लोणचं किंवा ज्यूस किंवा चटण्या, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण स्वतः जर बनवल्या तर घरूनच ह्याची विक्री होते. आज मार्केटमध्ये जायची, त्याच्यासाठी दुकान थाटायची, कुणाला कमिशन द्यायची किंवा काही मोठं भांडवल लावण्याची गरज नाही. जे कमीत कमी भांडवलामध्ये मोठ्यात मोठा व्यवसाय करायचा असेल तर नक्कीच भविष्यात शेती हा एकमेव पर्याय असणार आहे.
जरी आपण ही एक बाजू मांडत असलो तरी देखील याच शेतकऱ्यांची दुसरी बाजू देखील आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. आज आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्येच एकंदरीत कधी कधी ओला दुष्काळ येतो किंवा कधी कधी कोरडा दुष्काळ येतो. आज आपण अनेक मराठवाड्यातले भाग बघतोय संपूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी शेतकरी हा जो हाताबाल होतो आणि मग याच्यासोबतच जर काही पीक आलं जरी तरी त्याला हमीभाव सरकारच्या वतीने किंवा संपूर्ण मार्केटमध्ये त्यांना मिळत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये नेमकं शेतकऱ्यांनी काय करावं, काय सांगाल त्यांना?
आजच्या परिस्थितीत विचार केला तर खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. अतिवृष्टी, अतिदुष्काळ किंवा अचानक येणारे रोगराई ह्या सगळ्या गोष्टीतून शेतकऱ्याला आज कुणाचाही आधार नाही. परंतु आम्ही 10 वर्षापासून करत असलेल्या कार्यातून आम्हाला एक लक्षात आलेली गोष्ट आहे की पद्मश्री पाळेकर सरांनी जे तंत्र शोधले ते खरोखर ह्या सगळ्या गोष्टीला 100% उत्तर आहे याच्यामध्ये. तर नैसर्गिक शेतीमध्ये काम करताना कुठलंही पीक, एक पीक पद्धती ही पहिली बंद करायची. शेतीमध्ये समृद्धी म्हणत असाल तर आमच्या एका एका प्लॉटमध्ये कमीत कमी 40 ते 50 प्रकार एकत्र असतात. कुठलंही पीक एका रोगाने गेलं तरी 40 ते 40 प्रकार कधी जात नाहीत. त्यातलं काय 50% 75% तरी हाताला लागतं. आणि जर अतिवृष्टी, अति दुष्काळ, दुष्काळामध्ये तर तग धरण्याची क्षमता ही देशी बियांमध्ये आहे, नैसर्गिक शेतीमध्ये आहे. कारण देशी गांडूळ आपण जर निसर्गालाच कामाला लावलं तर निसर्ग कधी पण आपलं संरक्षण करत असतो, याचा अनुभव येत असतोय. तर अतिवृष्टीसारखा प्रकार झालाच तर शेतकऱ्यांचं नुकसान याच्यामध्ये 100% टाळलं जातं किंवा होतच नाही. कारण जर स्वतःचं बियाणं असेल, स्वतःची खतं औषधं स्वतःची असतील जेणेकरून ती घरी बनवलेली आणि स्वतः सगळं लावलं असेल, जर 40-50 प्रकार, 20-25 प्रकार एकाच वेळी शेतामध्ये असतील तर सुरुवातीच्या काळात काही ना काही झालेला खर्च जसं की मजुरी असेल तर तो निघून गेलेला असतो. अगदी 100% नुकसान कधीही ह्या शेती पद्धतीमध्ये होत नाही, कारण कशातून नाही कशातून उत्पन्न मिळतं, त्याचबरोबर खर्च कमी होत जातो आणि जे उत्पन्न निघते ते 100% विषमुक्त असल्या कारणाने नक्कीच आज बाजारामध्ये त्याला चांगलं मार्केट आहे, चांगले पैसे मिळतात. त्यामुळं शेतकरी याच्यामध्ये अडचणीत जात नाही. फक्त रासायनिक शेतीमध्ये जे काही आज गोलगोल चक्र आहे की सगळ्या गोष्टीसाठी शेतकरी परावलंबी आहे. खतं घ्यायला दुकानात जायचं, औषधं घ्यायला दुकानात जायचं, बियाणं घ्यायला दुकानात जायचं, शेतीमध्ये काय काम करायचं तर 100% लेबरवर परावलंबी, विक्री व्यवस्थेसाठी परावलंबी, म्हणजे फक्त प्रोडक्शन करणे नवे नवे ते फक्त हमालकी करणे एवढ्यासाठी शेतकरी आज शेतात राबतोय, त्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळून जर आपण या मार्गाकडे वळले तर भविष्यामध्ये या कुठल्याच अडचणी, कसल्याही संकटामध्ये शेतकरी डगमगणार नाही आणि ठामपणे उभा राहील.
तुम्ही आता हे सर्व संकल्पना सांगताय, या संकल्पनेसोबत जोडण्यासाठी नेमकं शेतकऱ्यांनी काय करावं किंवा तुमच्या संस्थेसोबत जर त्यांना पुढे जाऊन काम करायचं असेल तर कसा संपर्क तुमच्यासोबत साधावा, काय त्याची प्रोसेस आहे, आणि जर त्यांना देखील बियाण्यांचं क्षेत्र असेल तर त्यासाठी तुम्ही व्यवसाय म्हणून काय त्यांना तुम्ही संधी उपलब्ध करू इच्छिता?
आजपर्यंत आमच्या शेतावर 10 वर्षामध्ये साधारण 8 ते 9 हजार शेतकऱ्यांनी व्हिजिट केलेले आहेत आणि ह्या व्हिजिट केल्यानंतर त्यांच्यासाठी आपण मोफत मार्गदर्शन आमच्या शेतावर नेहमीच दिलेलं आहे. आजपर्यंत पाळेकर सरांच्या सोबत मोठमोठ्या 5 ते 6 शिवार फेऱ्या झाल्या, त्यांच्या मार्गदर्शनाने त्यांच्या अनुपस्थितीत 5-6 शिवार फेऱ्या, म्हणजे आतापर्यंत 10-12 मोठ्या मोठ्या शिवार फेऱ्या झाल्या, जेणेकरून 500, 1000, 1500, 2000 शेतकरी एका एका वेळेला शेतावर येतात. त्यांना आपण मोफत मार्गदर्शन करत असतोय. त्यांच्यासाठी पाळेकर सरांची पुस्तकं उपलब्ध आहेत, त्यांच्यासाठी युट्यूबवर त्यांचे ट्रेनिंग उपलब्ध आहेत आणि देशभरामध्ये सातत्याने वर्षभर त्यांचे प्रशिक्षण पण चालू असतात. महाराष्ट्रात वर्षात 2-3 प्रशिक्षण होतात, महाराष्ट्राबाहेर होत असतात. त्या प्रशिक्षणामध्ये आम्ही इच्छुक शेतकऱ्यांना पाठवतो. प्रशिक्षण अगदी अल्प खर्चामध्ये होतं. प्रशिक्षण झाल्यानंतर, पुस्तक वाचल्यानंतर आणि आमच्यासारख्या अनुभवी शेतकऱ्यांचं मार्गदर्शन मिळाल्यानंतर ना शेतकरी नक्कीच ह्यामध्ये 100% यशस्वी होतोय आणि असे हजारो शेतकरी आम्ही तयार केलेले आहेत. बारामतीमध्ये 150 शेतकऱ्यांचा आमचा ग्रुप आहे, ज्याच्यासाठी विक्री व्यवस्था हा प्रश्न होता, तो आम्ही एकत्र येऊन मिटवलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जर आम्हाला संपर्क केला तर ही सगळी सिस्टीम आपण समजवून सांगून त्यांना या मार्गामध्ये आपण प्रवाहित करण्याचं काम करतो.
नक्कीच अनेक शेतकरी जे महाराष्ट्रामध्ये आपण हा इंटरव्ह्यू बघतायत त्यांनी नक्कीच यांच्यासोबत जोडावं आणि कशा पद्धतीने आपण आपला व्यवसाय असेल किंवा शेतीला एक नवीन रूप आपण देऊ शकतो याच्या माध्यमातून आपण नक्कीच त्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी. सर, खरं तर हे संपूर्ण तुमचं काम पाहता किंवा शेती विषयात तुमचं हे सगळं योगदान पाहता, अनेक संस्था आहेत ज्या समाजामध्ये काम करतात, त्या संपूर्ण संस्थांनी देखील तुमचा गौरव या ठिकाणी केला होता आणि काय सांगाल कशा पद्धतीने तो गौरव सोहळा होता किंवा किती संस्थांनी तुम्हाला पुरस्कार या ठिकाणी दिलेले, काय सांगाल त्याविषयी?
आजपर्यंत ह्या क्षेत्रात काम करत असताना 10 ते 11 वर्षामध्ये भरपूर असे पुरस्कार मिळाले, जे नैसर्गिक शेतीच्या कार्यासाठी असतील, बीज बँकेच्या कार्यासाठी असतील किंवा जे शेतकऱ्यांसाठी चाललेलं जे काही मोफत मार्गदर्शन या कार्यासाठी असतील, तर असे भरपूर असे पुरस्कार मिळाले. पण त्यामध्ये आजपर्यंत मिळालेल्या पुरस्कारामध्ये सर्वोच्च पुरस्कार म्हणजे तो कृषीरत्न पुरस्कार, जो महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या हस्ते मिळाला आणि ते मिळवण्यासाठी आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन केलं ते म्हणजे श्रेयस फाउंडेशनचे श्री कृष्ण सावंत सर यांच्या मार्गदर्शनाने, त्या संस्थेच्या मार्गदर्शनाने ते पुरस्कार आम्हाला त्यावेळेस उपलब्ध झाला आणि ती सगळ्यात मोठी आमची आजपर्यंतच्या शेती क्षेत्रातील किंवा बीज बँकेच्या कार्यातील क्षेत्राची सगळ्यात मोठी उपलब्धी म्हणजे कृषीरत्न पुरस्कार आज मिळालेला आहे आम्हाला.
एक सामान्य कृषी ते कृषी रत्नापर्यंतचा हा संपूर्ण प्रवास आहे. सर, काय संदेश द्याल आजच्या मुलाखतीच्या माध्यमातून इतर जे आज युवा आहेत, कुठेतरी भटकलेले आहेत, त्या युवकांना काय संदेश द्याल या मुलाखतीच्या माध्यमातून?
भविष्यामध्ये कुटुंब वाचवायचं असेल, देश वाचवायचा असेल, जमीन वाचवायची असेल तर जीव, जमीन, पाणी, पर्यावरणाचं विध्वंस करणारी जी रासायनिक शेती आहे त्याला फटा देऊन भविष्यामध्ये हळूहळू का होईना किंवा डायरेक्ट का होईना पण पाळेकर सरांच्या SPK नैसर्गिक शेती पद्धतीकडे वळून भविष्यामध्ये या पद्धतीने वाटचाल केली तर कधीच अडचण येणार नाही. ठामपणे शेतकरी उभा राहून येणाऱ्या सर्व अडचणीवर मात करू शकतो. तर या सुभाष पाळेकर नैसर्गिक शेती जन आंदोलनाला जोडून आपण या चळवळीला वाढवण्यासाठी नक्कीच सहकार्य करावे आणि त्यासाठी लागणारी सर्व प्रकारची मदत करण्यासाठी आम्ही सर्वतोपरी तयार आहे.
आपले जे काही बियाणे आता 160 प्रकारचे बियाणे आहेत, ते बियाणांसाठी तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय उपाययोजना तुमच्याकडे आहेत, कसे तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचतात किंवा शेतकरी तुमच्यापर्यंत काय ते मार्ग आहेत ज्या ठिकाणी तुमच्याकडे पोहोचू शकतील?
शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी महत्वाचं म्हणजे आपल्या घरी बीज बँक आहे. भरपूर लोक रोज विजिट घरी करत असतात, घरी येऊन स्वतः भेट देऊन काही बियाणं घेऊन जातात आणि ते वाढवतात. त्याचबरोबर आपण पोस्टाच्या माध्यमातून, कुरिअरच्या माध्यमातून, ST पार्सलच्या माध्यमातून आपण देशभर हे बियाणं वितरित करत असतोय. आणि अनेक प्रकारे होणारे प्रदर्शन, कृषी प्रदर्शन किंवा वेगवेगळ्या संस्थांनी घेतलेले वेगवेगळ्या कारणासाठी जी प्रदर्शन असतात किंवा वेगवेगळी प्रशिक्षण असतात त्यामध्ये आपण बोलावल्यानंतर सहभागी होत असतो. त्या ठिकाणी प्रदर्शनाला ठेवल्यानंतर पण ते बियाणं तिथं विक्री होतं. बियाणं विक्री करत असताना अत्यंत अल्प दरामध्ये फक्त 30 रुपयाला एक पॅकेट याप्रमाणे आपण ते देत असतोय, कारण जेणेकरून ते बियाणं जतन व्हावं, वाढावं आणि त्याचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी आपण फक्त 30 रुपयामध्ये हे बियाणं जतन करत असतोय. ज्यांना कुणाला पाहिजे असेल त्यांनी व्हॉट्सअपवर जर आमच्या नंबरवर मेसेज केला तर त्याची सगळी माहिती मिळून जाते आणि पुढील ज्या काही प्रश्न असतील त्याची उत्तरं पण मिळून जातील.
तर हा संपूर्ण प्रवास मिलिंद सावंत यांचा आहे आणि तो प्रवास अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी अत्यंत काबाड कष्टातून हा व्यवसाय उभा केला.
एक छोट्याशा गावातून हा केलेला व्यवसाय आज देश पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील त्यांनी नेऊन ठेवलेला आहे. सर, तुमचं हे कार्य असंच वाढत जावो. शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या तुमच्या माध्यमातून, तुमच्या संस्थेच्या माध्यमातून नक्कीच या ठिकाणी सुटतील आणि एक शेतकरी आज कुठेतरी सबलाम आणि सफलाम या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याची आर्थिक बाजू देखील या ठिकाणी सक्षम करण्यासाठी ज्या काही उपाययोजना त्यांनी आता या ठिकाणी सांगितल्या, तर त्या आपण देखील आपल्या या शेतीच्या व्यवसायामध्ये अंगीकारल्या तर नक्कीच आपण देखील एक सक्षम शेतकरी आपण बनू शकतो. अशा प्रकारचे प्रेरणास्थान आदरणीय आजचे युवा उद्योजक आपल्या मुलाखतीमध्ये मिलिंदजी आपल्या सोबत होते. सर, तुम्ही आमच्या बिझनेस कट्ट्यावर तुम्ही आज आलात आणि संपूर्ण माहिती तुमच्या या शेती व्यवसायाची आमच्या संपूर्ण प्रेक्षकांना या ठिकाणी दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या या व्यवसायाला, तुमच्या संपूर्ण कार्याला आमच्या खूप खूप शुभेच्छा आणि सदिच्छा.
आपण या ठिकाणी मला बोलवून जे काही बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, जेणेकरून या बीज बँकेचं किंवा देशी बियांचं प्रसार प्रसार होण्याचं काम भविष्यामध्ये सोपं होणार आहे, हे करून दिल्याबद्दल आपल्या संस्थेचे खूप खूप धन्यवाद.